उगा आता शिक नीट गाडी लागली तवर अजून मागं लागलंय तिच्या. लगे म्हणायला लागली मला जायचंय. माझ्या बापाची द्राक्षाची बागच काढायली ती. हो का, हे पण आला बघा, ते पण जाणार आहे, माझा साडू आहे तो. त्यांनी पण चाललेत ना. मग चालला का तुझ्या सासऱ्याच्या बागेत?
तुझ्या सासऱ्याच्या बागेत गेल्यावर फोटो काढू की व्हिडिओ कर काय कर.
नाही बाबा, मी नाही येणार. तेव्हा माझा अवतार बघ, मी बरमोडा घालून फिरायला लागलोय, कारण मला
मी काय VIP घालून फिरायला हो रे.
तस VIP घालून फिर नाही म्हणत. अरे पण आता शिका आमचं कुठं व्यवस्थित चाललंय, तोवर मध्येच बाग आली, हे आली.
कुठं काय आलं, कुठं सण आला, कुठं
हा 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 बरोबर, सण आलाय ना, अमावस्या आली. मग काय, मी तर नाही जाणार.
जाऊ दे छकुलीला, जाऊ दे तुझं नाही जाऊ.
अरे त्या जाण्याच्या पैशात तेवढं द्राक्ष आणलं तर किती पण द्राक्ष द्राक्ष खाऊ.
10 किलो येईल म्हणा.
10 किलो.
50 रुपयाला.
पण तुझ्या बापाच्या द्राक्षाच्या बागेत आम्हाला यायचं पण नाही, खायचं पण नाही.
लाईट गेली
तुझं काय मत आहे त्यावरती? रुक रुक, आता बोलावं लागतंय. आता तुझी चूक, मला काल 2 दिवस झाला मी चुकीचा वाटायलो सगळ्यांना. हा हा, आता बोलते किती.
आता, लाईट लाईट झालंय म्हणा.
हा, कशामुळं आता शिक व्यवस्थित चाललंय ना. द्राक्षे मी इथं आणतो खायला,
इकत इकत इकत.
विकत आणू अजून गोड बघून. ते आंबटच आहे ती बागातली, तुझ्या बापाच्या बागातली द्राक्षेच आंबट आहे ती.
ए पडू दे. हा.
बोल बोल, धडा धडा बोल, तुझ्या मनातल्या भावना व्यक्त कर सगळ्यांपर्यंत.
मग बोले सर उद्या.
हा, मराठीत बोल. का जायचंय?
अरे तू घर चालले
बोला, बोल बोल, मराठीत बोल.
सर, पडे थांब लागो. हा लागत.
बोल आबा बोल. हा,
ए हेड सर करू नका थांब.
सकाळपासून नुसता गडबड गडबड चालू आहे तिची. मी म्हटलं आपल्याला काही येणं होत नाही. हा बोल बोल.
तुला जायचं असेल तर तू इष्टी जायला
सरक मग होय.
हा पहिलं बोल, काय का कशामुळे जायचंय तुला?
काय बोलू? पहिले शिकाई नाही सर, काही नाही माग झाले.
तुला काय ते शिकवायची गरज नाही आणि तुला लाजायची गरज नाही.
बोलायला लागतं इथं लाईव्ह.
तू का चालली ते सांग की. इथं अशी उठकी थांब रे तू, तुला बघून लाजायली ती.
असं आहे का?
पचा बावायचं.
ही पण तयार झाली. चालली काय तू द्राक्ष खायला? हा, कुठे चालली, कुठं चालली?
नानी नानी.
हा इकडे या.
ही जात नाही का? हो रे, ही जात नाही का? दोन वन खिचा.
बघ की त्यानं पण तयार. अरे इकडे ये.
काय?
कुठं चाललाय तू?
दृश्य खायला.
कशामुळं? इथं आणू की आपण विकत का?
नको.
माझ्या नानाची बाग आहे.
तिथं किती, तिथं बाग आहे, इथं काय आहे?
मग तुला काय त्या बागेतलं सगळं खाऊ खा म्हणणार आहे ती का त्यांनी?
हा.
पाहिजे तसं सगळं खायला भेटतंय का?
तेवढं आकी बाग.
सगळे खायला भेटतं, इथं काय आहे?
बागेत.
शाळा बुडती की.
बुडू दे, पेपर संपले की आता.
शाळा बुडू दे. हा तू बोल आता, सोडत नाही मी.
काय बोलू? चार उडी ते देखरेच.
त्यांना बघू दे की मग काय त्या मोबाईल मध्ये बी बघती तीच नंतर.
ई गो चिडावाय पचा.
अरे पण आम्ही नंतर मोबाईल मध्ये बघतोच की हो.
चिडवायचं समान नाही, मराठीत बोल, मराठीत. त्यांच्या इथं जरी त्यांनी असं इकडे या व्हिडिओ भरताना जरी समज नाही बघितलं त्यांनी तरी मोबाईल मध्ये बघती तीच. हा बोल आता, बोल.
आता हो नंतर लय मारी रे.
कुछ तो कुछ तुम बोलो, कुछ हम बोले, वो बोलना.
सरक बापू तर वटा.
काही मार लागला.
हे बघ, आता काय बळजबरी नाही आणि काय नाही, तुला ते पकडा पकडी नाही आणि काय नाही, सरळ सरळ बोलायचं, येणार नाही.
ए, चप्पल.
हा, ते आपल्याला काही लगे लगे सारखं पळायचं पटत नाही. त्याच पैशात 2 किलो द्राक्ष आणतो मी. किती खायचंय तुम्हाला तेवढं खावा. त्या पेट्रोलला जे टाकायचं त्या पैशातच येतंय द्राक्ष खायला.
पैसे आहे का? पैसे आहे का? पैसे राहू दे.
राहू दे, तू जास्त बोल नका, बोल.
मला काय जायची विचार नाही का, बापाची बाग आहे म्हणून.
मग तिथं बापाची बाग आहे म्हणून तू काय तू म्हणता तीरमा, तू गेल्यानंतर टनीज वाढणार आहे का त्यांचं?
अरे पण तिथं काढू
मी म्हणायली का त्यांचा टनीज वाढतंय म्हणून.
तू जातो की तुझ्या आई बाबा?
माझ्या आई बापाकडं.
हित आहे की तुझ्या आई बाप.
हा, माझ्या आई बापाकडं ते तुझ्या
बहीण जातो, कुणाला कधी जातो.
मग माझी माणसं मला प्रिय आहे ती.
आमची बी आहे की.
तुझी माणसं आहे. कधी तुला एक चड्डी घेऊन दिली का?
कसला घाम.
मग पुढचं बोल.
बाबा.
कधी एक चड्डी माहित आहे तुला त्यांची तुला? हा, आता बोल, तुला माहित आहे का आर्यन, रोहन, चड्डी माहित आहे कधी तुला एक त्यांची?
नाही.
मोबाईल सेंटर.
हा, मग कस काय बोलला असं?
बात होत तो.
मोबाईल सेंटरला काय?
ऐक मग. ही छोटी आहे का, छोटी छोटी?
हा. त्या त्रिशाला तिला सांगू दे, तुझ्या आई बापान तिला एक कपडा घेतलं का एक ड्रेस?
घेतलंय की.
खरं सांगायचं, व्हिडिओ चालू आहे. खोटं बोलायचं नाही. खोटं बोलायचं नाही. त्यांचं सांगू नको त्यानं घेतलेलं, ती आपलीच माणसं आहे ती, आणि त्याला बघून लाजू बी नको. सच तो सच बोल.
झूठ मत बोल खाली.
हा, तुझ्या काळजापासून बोलायचं. तुझ्या आई बापानं माझ्या पुरीसाठी आजपर्यंत एक टिकलीची डब्बी आणली काय, किंवा एक असं तिला हागीज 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 आणलाय काय?
काय
खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
आणलाय की.
मनापासून बोलायचं.
एवढ्या
अरे देनी र, मग असू दे, माग आम्ही सगळा दिसायला बारदाना आपलं कसं आहे, जे आहे जसं आहे तसं सगळं ओरिजिनल, तसलं बनावटी नाही व्हिडिओ, बरोबर की नाही? येऊ दे. हा, सांग, घेतलंय का हिला? हा?
टेंगे टेंगे टेंगे.
खरं बोलायचं. मग मी माझ्या आई वडिलांचं माझ्या कुठं ते आण रोहन आहे, हात लावू नको, पडल. रोहन काय म्हणला, तू कसा पळतो तुझ्या बहिणीकडं? हा, मग त्यांनी बघत्यात बहिणीनं माझ्या आणलंय का नाही हिला?
काय आणलंय?
माझ्या बहिणीनं हिला कपडे ते आणले का नाही?
कपडे आणला नाही का?
तिला पैंजण आणले का नाही?
हा.
आणलं का नाही? आणलं. तुझ्या आई बापाने हिला काय आणलं तेच सांगा आता.
कपडे आणले की.
माझी सगळ्यात प्रिय बच्चा आहे, माझी सगळ्यात परी, माझी एंजल, हिला काय आणलंय त्यावरूनच समजून जायचं आपले कोण आणि परकी कोण असती.
पापाची परी.
तुझ्या आई बापाची बाग तू गेली तर वजन नाही वाढणार. उगा राडा करू नको. घरी बाबा आहेत, त्यांनी काय खाणार आपण पुढे गेल्यावर?
आणखी शिळी.
शिळी भाकर चारायचं काय?
तरी म्हशी आहे मध्ये.
लय तुझा आवाज वाढवायलाय रोहन. त्यांनी तुला किती काय काय कधी तुला एक बिस्किटचा पुडा आणलाय का रे डोळ्या?
नाही आणलंय की नानानं नानीनं.
हा, मग कोणी कधी
कधी?
काय आणलं होतं?
तिकडे गेल्यावर आणतात का नाही रे?
हा तिकडे गेला तर कोण आणतंय?
तिकडे गेल्यावर आणतात.
तिथं गेल्यावर आणती ती.
हा
म्हणूनच माझी वाट बघत बसतो काय रस्त्याकडे तोंड करून, पप्पा याव पप्पा पप्पा. गाडी माझी पुढं पुढं की मागं मागं पळत नाही का त्यावेळेस.
यू
ह्यांनी गुणगान एवढं का गायलेत? आज त्यांचं द्राक्ष खायला जायचेत ना त्यांना. मी नाही चाललो बरं काय.
चालले भडा.
मी म्हटलं हे बघा, हे झालं हसी मजाकाचा पण विषय मध्ये मध्ये. सिरियसली बोलायचं म्हणजे माझी काही तिकडं जाण्याची इच्छा नाही, त्यामुळं मी काय जाणार नाही. त्यांना जायचं असेल तर जातील. हा आमचा साडू निघायलाय, त्याला म्हटलं तुझ्या बाईकवर सगळा पसारा घालून. मी माझं आपल्याला काय ते खाण्यासारखे पण नाही, थोडं आंबटच आहे ते आता. अजून त्यांच्यात गोडवा आला पण नाही. त्या लोकांनी खूप फोन केलाय, तिला सांगितलं या या या. मी पण ऐकत होतो, बोलत होते या या या, पण माझी काही इच्छा होईना जाण्याची. काय यांनी सगळ्यांनी तयार होऊन बसले. हा साडीसाठी काल कोणी तर कमेंटच केली ती वहिनीला साडी घालायला लाव. वहिनी आज आई बापाकडे निघाली, साडीच घालून बसली. कशी वाट अय you idiot. So my father law, ए थांब रे, my father law calling me and telling you come eating grapes.
द्राक्ष
So I am not interested, you go.
सरक परत.
मेहून आएंगे
सोड.
गुस्सा मत हो, नीचे भेट तू.
लेके जाएंगे.
सरक बस हिड्याव हिड्याव.
मेहून आई.
ऐक ना, ए थांब रे थांब. इकडे बघ आता, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ, इकडे बघ माझ्याकडे, तिथूनच अशी बघ, अशी बघ.
सरक छोड.
तू जा आणि माझ्यासाठी खायला घेऊन ये द्राक्ष. आणती का?
हा हा
आणती का मला?
छोडाय बापू कोणतो काय काम.
मराठीत बोल, रोज बोलती तू, त्याला लाजायली. माझा दुसरा भाऊ नाही का, म्हणजे भाऊच लागतोय तो, चुलत साडू आहे तो माझा. तो आहे ना, तो काय जाईना, त्यानं मुद्दाम थांबलाय. मग तो हसतोय तिकडून, ह्याने लाजत्या तिकडून. त्रिशा तो हाय कर आत्याला मामाला, तो तिकडं हाय कर.
ए मेहून आई, ऐक ऐक तर मेहून आई लेके जाईन.
जायचं नाही म्हणजे जायचं नाही. हा हा फोन कर, चालतंय, तुझ्या भावाला फोन कर की य मला घ्यायला.
हा
तुझी बायको चालली काय? हा तुझ्या सोबत येईल म्हणा.
नाही, मी जाणार गेलोय.
आज काय येडा हाय रे तू, खरं जायना गेला. मग साडू पण जायना गेलाय,
म्हणून तिथं गिळत बसतो काय की आता रुबाब बोलायला तिथं शानिंग मारायला.
तो यायना गेलाय, मी येणार नाही. त्यांना आला असतं तर मी आला असतो.
तुम्हाला माहीतच नाही तिथं गिळायचं कसं गिळत आहोत.
तो ये ना.
आता लई रुबाब आलाय तुम्हाला.
कसं र? इकडून असा का, असा काय,
ए, असा का? कसा कसा
शान
असा कसा कसा?
नेमका कसा?
शानिंग मारायला बाप.
हा, कसं पकड थोडं थोडं म्हणतो हा.
काय खाऊ घातलंय तुझ्या आई बापानं मला?
कसा हा.
ही माझी अशी बॉडी पण त्यांनीच बनवली. लईच वजन वाढलंय
1 किलो वजन आहे.
तुझ्या बापानं खाऊ, बापानं माझ्या मामाच पण पोरगा आहे बरं का तो.
पण लय हे
तुम्ही लका सिरियस होत जाऊ की तिच्या आई बापच काढायला आणि तिचा आई बापच. थोडा हसी मजाक पण चालू आहे.
सारखंच काढता आई बापाचं काय व्हिडिओ
आई बाप नंतरच करते
तुझा बाप नंतर झालाय,
बनवल्यावर आईचं आणि बापाचं झालंय, आईचं आणि बापाचंच काढता मध्ये मध्ये. आम्ही काढताव का तुमच्या आई बापाचं?
तुझा बाप तो नंतर झालाय, त्याच्या आधी माझ्या मामाचा पोरगा होता.
हं, मामाचं पोरग.
मग मी बोलू शकतोय त्याला, त्याला असं बुक्की पण मारू शकतोय, कारण माझ्या मामाचा पोरगा आहे तो.
हं, हं.
पोर सासरा म्हणून नाही मग रे.
हा.
माई बोलायला सर.
लय पुढंच दुसरंच बोलते.
किती बोलायचंय बोला.
तिथं नेऊन दाखवते काय,
तिथं नेऊन दाखवायचं काय गरज आहे? तिथं बोलली काय मी तुम्हाला?
ए भाऊ, ए ए की का
तिथं नेऊन बोलणारच असेल.
इथं मला बोलताव तसं तिथं मी तुम्हाला बोलली का?
ए यार थांबे.
हं.
नाही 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 नाही.
तिथं किती फायदा घेतलाय तू, तुला पण माहित आहे माझं.
कशा कशामुळं?
आता ते विषय नको काढू.
हं,
हा, पण तुला आता एवढं सांगायलोय मी की जायचं नाही.
हं. मी जाणार आहे.
मग मी नाही येणार.
नाही येणार तर येऊ नका बस.
मेवण्याला बोलून तुझ्या भावाला बोलून घेऊन जा की हा.
चालते, जा, फोन कर, जा.
जावा.
जा त्रिशा,
आता मारायला शानी
जा जा जा, जी ले अपनी जिंदगी पिल्लू, जी ले अपनी जिंदगी.
मनानं येता माग माग
दाबू काय?
मना.
त्रिशाची पप्पी घ्यायलोय, हा तिकडं गेला नाही, दुसराच माणसाला बाबा.
आई दाबू काय?
तू जाणार असला असता तर मी गेलो असतो, पण तुझीच इच्छा नाही म्हणजे जाऊ दे, आपण दोघं मिळून जाऊ धाब्यात.
ती आपल्याला खोटं बोलताय, मग इथनं गेल्यावर मग जाताय मनानं कुत्र्यासारखं पळतंय ते.
ही दाबू काय? पप्पा इकडे दाबू. पप्पा एवढी हाय दाबू काय?
आता लई रुबाब मारायला.
त्याची इन्सल्ट नको करू तू.
ती इन्सल्ट नाही.
तुझ्या बापाची किंमत काय माझ्या पुढं?
तुझ्या आई बापाला काम करू लागायला जाऊ काय आम्ही?
ए, तुझ्या बापाची किंमत आहे का माझ्या पुढे बोलायचं?
हा, लई किंमत आहे तुझी, किंमत आहे का त्यांच्या समोर बोलायला?
काय काय बोलायचं? काय हे बोलेव की समोर कुणाच्या बोलेव बघू.
पाय दाबू काय?
त्यांना व्हिडिओ बघितला तर तो कोमात जाईल आज.
काय बघू दे की मग.
लय तू पण बोलायला, मी पण बोलायलोय.
त्याच्या तोंडावर बोलतो मी, तुझ्यासाठी मोबाईल मध्ये तरी बोलतो आणि असं लाईव्ह मी डायरेक्ट
मी पण ऑन the spot असते माझ्याकडं, तुला माहित नाही का?
तोंडावर बोलतो मी, तोंडावर.
तोंडावर, म्हणून तर मी खटकतोय, माहित नाही का तुला?
बाय नाही माझं सिनेमा.
म्हणून तर खालती आपण लागला त्याला.
मी काय म्हणतोय, आपण जायची गरज काय?
चालू
जा बाई तू जा, मी नाही येणार, मी नाही येणार, चाल म्हणूच नको.
चालू.
चल म्हणून काय चालत नाही.
गोरमाटीमध्ये बोलती, इंग्लिशमध्ये बोलती, मराठी बोलती.
हिंदी बोलतो.
She is very intelligent girl because everything language is accepted in a mind. मला पण इंग्लिश येत नाही बरं का. शायनिंग मारायची उगा, बरोबर आहे का नाही? काय शायनिंग माराय काय जात आहे? जा मग, जावा मस्तपैकी खावा पिवा आणि येवा येवा येवा. ओके.
ए बाबे, काका कसं, काका कसं काय?
चलो.
तुझ्या मग रोज 110.